वसंतनगर आश्रमशाळेत सावित्रीबाई जन्मोत्सवानिमित्त प्रतिमा पूजन व मिरवणूक. जळगाव शहर प्रतिनिधी महेश जाधव. फेटेधारी लेझिम खेळणाऱ्या विद्यार्थिनींनी वेधले ग्रामस्थांचे लक्ष. आज दिनांक 3 जानेवारी रोजी वसंतनगर, तालुका पारोळा येथील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आश्रमशाळेत भारतातील पहिल्या शिक्षिका, मुख्याध्यापिका, समाजसेविका, कवयित्री ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जन्मोत्सवानिमित्त प्रतिमा पूजन, गावात मिरवणुकीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष सुभाष देशमुख जाधव यांच्या मार्गदर्शनाने सावित्रीमाई फुले यांचा सजीव देखावा तयार करीत घोड्यावर सर्व गावात मिरवणूक काढण्यात आली. इयत्ता 9वी, 10वी व ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थिनींनी साड्या व डोक्यावर भगवा फेटा परिधान करत ढोल ताशांच्या गजरात लेझिम खेळत ग्रामस्थांचे लक्ष वेधून घेतले. गावातल्या चौका चौकात लेझिमच्या नृत्याने महिला मुक्ती दिवसाचा आनंद साजरा करण्यात आला. गावात मिरवणुकीनंतर शाळेच्या पटांगणात सावित्रीमाईच्या प्रतिमेला सामूहिक आदरांजली देण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्या श्रीमती LS Patil, तर मुख्याध्यापक सोपान पाटील, ज्येष्ठ शिक्षक S.J. Bhamre, MD Suryavanshi, DS Patil, KR Patil, BP Patil, RC Chaudhari, DM Badgujar यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी इयत्ता 10वीच्या विद्यार्थिनींनी सावित्रीमाई, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर, स्त्री शिक्षणावर आधारित नाटिका सादर केले. तर पूजा विठ्ठल जाधव या विद्यार्थिनीने मी सावित्री बोलते हे एक पात्री नाटिका सादर केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक PH Nikumbhe, सूत्रसंचालन प्राध्यापक हिरालाल पाटील, तर आभार JK Raising यांनी मानले. दरम्यान सावित्रीमाई फुले जन्मोत्सव, महिला मुक्ती दिवस, बालिका दिवस कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थिनींनी घेतलेला सहभाग, लेझिम पथक, घोड्यावरील मिरवणूक, मी सावित्री बोलते एक पात्री प्रयोग, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीमाई फुले यांच्या स्त्री शिक्षणावरील जीवन याचा हुबेहूब नाटिका सादर केल्याने येथील ग्रामस्थांनी कौतुक केले आहे.
एका समाजाचा पगडा या बहुजनांवर होता, तेव्हा बहुजनांना न्याय देण्यासाठी हे फुले दाम्पत्यांनी आपल्या सर्वस्वाचा त्याग करून सर्वसामान्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असो, तत्पूर्वी आजच्या त्यानंतर मी आपल्या गोवर्धन प्राथमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक काकासाहेब श्री सोपान पाटील सर यांना विनंती करतो, त्यांनी स्थानापन्न व्हायचंय. हा येऊन गेल सर, मी काय अडचण नाही. आपल्या माध्यमिक आश्रमशाळेचे ज्येष्ठ शिक्षक व आपल्या सर्वांचे मार्गदर्शक श्री भाबरे सर यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. त्यानंतर आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक Shri DS Patil sir, MD Suryavanshi sir, KR Patil sir, BP Nana यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय. मॅडम, तुम्ही स्थानापन्न व्हायचंय. आज खऱ्या अर्थाने महिला मुक्ती दिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. महिला दिवस आणि महिला मुक्ती दिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो.
जिल्हा परिषद प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा हळदा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथं सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त बालिका दिन साजरा. GS9 news प्रतिनिधी भगवान भोटकर, हळदा. बालिका दिनानिमित्त शाळेमध्ये मी सावित्री बोलतीये या विषयावर एक एकपात्री अभिनय स्पर्धा व वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. प्रथम महिला मुख्याध्यापिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूजन शाळेतील ज्येष्ठ शिक्षक अण्णा शेळके यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर शाळेतील महिला शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर एक पात्री अभिनय स्पर्धा व वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. त्यात मुलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. त्यात त्यांनी सावित्रीबाई फुले यांचा जीवनपट उलगडून सांगितला. स्पर्धेचं परीक्षण शाळेतील शिक्षक ज्ञानदेव घोलप व कमलेश विस्पुते यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इयत्ता सहावीच्या विद्यार्थिनी पल्लवी दाभाडे, दीपाली गवळे यांनी केले. कार्यक्रमाचं नियोजन शाळेतील महिला शिक्षिका जयश्री दुतोंडे, रमा खांडे, किरण कोटिये, सुवर्णा दांडगे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यास पदवीधर शिक्षक Dandge sir, Kekan sir, Daund sir, Patil sir यांनी सहकार्य केलं. यावेळी वार्ताहर भगवान भोटकर उपस्थित होते.
एक एक पात्री अभिनय स्पर्धेत श्रुती पिराजी तायडे, पूनम नाना साळवे, गायत्री भारत सोनवणे यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावला. वक्तृत्व स्पर्धेत अभिषेक शिमरे, गोपाल शिमरे, शिवम बंगरे यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावला.
In Pune in 1848 in Bidwara, defying social norms that discourage women's education. I am Indian social reformer, educator and poet writer. I write two books. One is Kavan. आज 3 जानेवारी आपण लोक मला ओळखत असतील. माझे नाव सावित्री ज्योतिबा फुले. माझा जन्म 3 जानेवारी 1800
सांगणार आहे की तुम्ही शांत चित्त
ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस.
सावित्री माऊली. नमस्कार बालमित्रांनो, आज
शेण म्हणू नको, चिखल म्हणू नको, समद जन्म.
ज्योतिबा व सावित्रीबाईंना आसरा दिला. सावित्रीबाईंनी उस्मान शेख याची बहीण फातिमा शेख हिला शिकवले. बाईच्या बराबरीने मुलींना शिकवू लागले.
नमस्कार, माझे नाव श्रुती बिराज तायडे. ज्ञान नाही, विज्ञान नाही, ती घेण्याची गोडी नाही. ज्ञान नाही, विज्ञान नाही, ती घेण्याची गोडी नाही. बुद्धी असूनही चालत नाही, त्यास मानव म्हणावे का? ओळखलं का मला? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडूजी नेवसे पाटलांची म्या कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय ना, तो माणूस काही साधा सुधारा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बायांनी घराचा उंबरठा वलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच यांचा लेस भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास असा एकच खूळ ज्योतिरावांच्या मनात होता. ज्योतिराव शिक्षणाचा प्रचार प्रसार करत असताना होराट नावच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, "Mister Phule, so educated in woman first because is a woman educated in house educated. पण तुम्ही माणसं, अहो पण तुम्ही माणसं मुलीला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad, Mister Phule." झालं, आले ते माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, "सावित्री, अगं सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार." झाला, सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा उकार वेलांटी असे करता करता मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुधारूच लागले. अशातच 1 जानेवारी 1848ला मी पुण्यातील बेडेवाड्यात पहिली शाळा काढली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा झाले. शेळपटासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण वाघासारखं जगलात तर नाव होईल.
पण समाजाचं मात्र, अहो पण समाजाचं मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून पद्यात्मक सुरू होती. अहो एखाद्या सामान्य स्त्रीने शिक्षण घेतलं म्हणून कोणता धर्म इथं टकलं तर असू शकतो का तो धर्म? धर्मासाठी माणूस की माणसासाठी धर्म? शाळेत जाताना चिखल फेकले सहन केले, शेण मारलं सहन केले, चुकलं नसलं झालं होतं. नांदातच एक हतागार माझ्यासमोर येऊन बोलतोय कसा, ए टळवे कुठं निघालीस, आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर ग, तुला तुझ्या अब्रू प्यारे आहे का ते शिक्षण? कदाचित त्याला माहित नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव परिवारांच्या पत्नी आहोत. अशी घेतली आणि सणकण त्याच्या कानाखाली लावली आणि सुनावलं, आज आलाय थोबाड फुटलाय, पण पुन्हा कधी आलास ना तुझ्या रक्ताने ही धरती रंगेल. मुळीच स्त्री कोण?